नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत निराधार योजनेचे पैसे नागरिकांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात. केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून सप्टेंबर 2024, ऑक्टोबर 2024 व नोव्हेंबर 2024 या 3 महिन्यामधील Sanjay Gandhi Niradhar योजनेचे व श्रावणबाळ वृद्धापकाळ योजनेचे व सेवा व राज्य निवृत्तीवेतन योजनेचे अशा विविध शासकीय योजनांच्या माध्यमातून नोव्हेंबर 2024पर्यंत 18,274 लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती 5,96,65,900 रुपये लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर बुधवारी वर्ग होत असल्याचे आमदार अमोल खताळ यांनी सांगितले आहे. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे यावरील सर्व योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम वर्ग होण्यास वेळ लागला होता. मात्र तरीसुद्धा मागील महिन्यात 2 कोटी रुपये वर्ग झाले होते. परंतु आता उरलेले सर्व अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यावर आज संध्याकाळपर्यंत वर्ग होणार असल्याचे आमदार खताळ यांनी सांगितले. सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर 2024चे Sanjay Gandhi Niradhar अनुदान योजना सर्वसाधारण 6,280 लाभार्थ्यांना 2,61,74,400 रुपये. ऑक्टोबर व नोव्हेंबर 2024चे Sanjay Gandhi Niradhar अनुदान योजना अनुसूचित जाती 617 लाभार्थ्यांना 18,33,900 रुपये. ऑक्टोबर व नोव्हेंबर 2024 Sanjay Gandhi Niradhar अनुदान योजना अनुसूचित जमाती 259 लाभार्थ्यांना 7,71,000 रुपये. ऑक्टोबर व नोव्हेंबर 2024ची श्रावणबाळ गट ड सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना सर्वसाधारण 5,676 लाभार्थ्यांना 1,65,72,000 रुपये.
ऑक्टोबर आणि नोव्हेंबर 2024चे श्रावणबाळ गट अ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजना 4439 लाभार्थ्यांना 1,13,05,600 रुपये अनुदान लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर आज संध्याकाळपर्यंत वर्ग होणार असल्याचे आमदार खताळ यांनी सांगितले. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांचे अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.